समस्त सद्गुरूंना माझा सादर नमस्कार. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक भौतिकशास्त्र, आपल्यासमोर श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांच्या एका पदाचे निरूपण करण्याचे आज प्रयोजन केले आहे. श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराज यांनी निर्गुण उपासना केली होती. सगुण आणि निर्गुण आपल्याला थोडीशी कल्पना असेलच. सगुणमध्ये ज्या ज्या आपण मूर्तीपूजा करतो ते साकार रूप, त्याचे दर्शन होते. आणि निर्गुण उपासना म्हणजे निराकार परब्रह्माचे दर्शन होते. हे निर्गुण उपासक होते. आणि ढोलीबा मठामध्ये अजूनही निर्गुण उपासना चालू आहे. त्यांची जी पंचपदी आहे त्याच्यात सगळी पदं निर्गुण उपासनेचे आहे आणि त्या उपासनेची रेकॉर्डिंगसुद्धा यूट्यूबवर कुठेतरी उपलब्ध असेल. आणि आजतागायत तिथे नारदीय कीर्तन परंपरा चालू आहे. महिपतीनाथ महाराज यांचं हे पद आज जे घेतलं आहे त्या पदाची पहिली ओळ आहे, नाथ दया जरी करी की डोळा पाहीन डोळे भरी रे. या पदामध्ये महिपतीनाथ महाराज स्वतः म्हणतात की आज मी महिपती झालो. आणि महिपती म्हणजे काय? मही म्हणजे पृथ्वी, सगळं ब्रह्मांडालाच म्हणायचं. मही म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वीपती म्हणजे त्याचा अधिपती तो महिपती. आणि ते कसे काय महिपती झाले आणि महिपती झाले म्हणजे काय झाले ते नेमकं या पदामध्ये आपल्याला त्याचं विवेचन मिळेल. पदामध्ये दोन शब्दांची चा उल्लेख जास्त आहे, मूळ माया आणि त्रिगुणात्मक प्रकृती. त्रिगुण म्हणजे काय असतं ते, आणि एक दुसरा शब्द आहे सतरावी सुंदरा, त्याची मला थोडीशी माहिती द्यावी लागेल. मूळ माया म्हणजे प्रकृती पुरुष परमेश्वरी, मूळ माया गुणेश्वरी गुणशोभिणी. मूळ माया म्हणजे आदिमाया, योगमाया तिला म्हणतात आणि ती म्हणजे ती शक्तीच आदिशक्ती म्हणायचं तिला. आणि ती ब्रह्मस्वरूपाचाच मूळ माया हा एक भाग आहे. त्यामुळे मूळ मायासुद्धा ब्रह्माप्रमाणेच निर्गुण आहे. मूळ मायेच्या पोटी माया निर्माण झाली आणि त्या मायेतून सत्व, रज आणि तम हे त्रिगुण उपजले. त्यामुळे मायेला गुणक्षोभिणी माया असेही म्हणतात. पृथ्वी, पाणी, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते आहेत. त्यांचे मूळ स्वरूप सूक्ष्म आहे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की जड आणि कठीण हे पृथ्वीचे, तर मृदू आणि ओलेपणा हे पाण्याचे लक्षण आहे. उष्णता आणि तेजस्वीपणा हे तेजाचे, चैतन्यमय आणि चंचल हे वायूचे, तर निश्चलता, अवकाश आणि पोकळी हे आकाशाचे लक्षण समजावे. या प्रत्येक पंचमहाभूतामध्ये इतर चारीही पंचमहाभूतांची लक्षणेसुद्धा सूक्ष्मपणे प्रत्ययास येतात. आकाशाचे शून्यत्व म्हणजे जडत्व हे पृथ्वीचे लक्षण आहे आणि आकाशातील मृदूपणा हे पाण्याचे लक्षण आहे. आकाशात म्हणजे अवकाशात अज्ञान असते आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या भासाचा नाश करण्यासाठी पडणारा ज्ञानाचा प्रकाश हे तेजाचे स्वरूप असते. अर्थातच मूळ माया, आदिमाया ही परमेश्वरीच आहे. पुढचा शब्द आहे सतरावी सुंदरा. सतरावी काय असते? सतरावीचे तळे. सतरावी म्हणजे अमृतकला, जीवनकला. ब्रह्मस्थानावरील अमृत सरोवर म्हणजे चंद्रामृत तळे. उपनिषदात 16 कलांचा पुरुष कोणता असा प्रश्न निर्माण केलेला आहे. तो पुरुष म्हणजेच आत्मा आहे असे सांगितले आहे. जो या 16 कळा म्हणजेच पंचमहाभूते, पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये आणि मन यांचे भोग घेतो व वर कुंडलिनी जागृत झाल्यावर 17वा भोग, 17वा म्हणजे ब्रह्मकमळातील अमृत, त्याला सतरावीचे तळे म्हणतात. आणि सतरावी सुंदरा म्हणजे हीच असते, जे ब्रह्मकमळातील अमृत असतं त्याला सतरावी सुंदरा म्हणतात. जेव्हा कुंडलिनी ब्रह्मरंध्राला छेदून मूर्धन्य आकाशात शिरते तेव्हा त्यातील म्हणजे सहस्त्रकमळातील हे अमृत कुंडलिनीच्या मुखी पडून ते मग साधकाच्या सर्वांगात प्रवेश करते आणि मग मागे सांगितल्याप्रमाणे मनुष्याचा देह हा पंचभूताचा न राहून तो वायूचा होऊन जातो. मनुष्याच्या टाळूवरील सहस्त्र कमलदलातील ह्या अमृतालाच चंद्रामृत किंवा अमृताचे तळे किंवा सतरावीचे तळे असे म्हणतात. आता आपण पदाकडे वळूया. महिपतीनाथ महाराज कसे महिपती झाले, त्यांना काय वाटलं होतं महिपती होण्यात, त्यांना काय अनुभव आला तो या पदात त्याचं वर्णन केलेले आहे. पद आहे, नाथ दया जरी करी की डोळा पाहीन डोळे भरी रे. खरं तर या पदांना चाली आहे ध्रुव, मला ती चाल लावता येत नाही आहे, तरी क्षमा असावी. नाथ दया जरी करी की डोळा पाहीन डोळे भरी रे. नाथांनी म्हणजे सद्गुरू नरहरीनाथांनी जर दया केली माझ्यावर, थोडीशी जरी दया केली तर मी माझ्या या डोळ्यांनी डोळे भरून ते पाहीन, ते म्हणजे परब्रह्म पाहीन. नाथ दया जरी करी की डोळा पाहीन डोळे भरी रे, त्रिकुट शिखरी जाऊन ओढीन कमान गुरुच्या बळे. त्रिकुट शिखरी जाऊन ओढीन कमान गुरुच्या बळे. गुरुच्या साह्याने धनुष्यबाण घेऊन कमान ओढेन. त्रिकुट शिखरी म्हणजे आज्ञाचक्राच्या मध्ये गुरुचं स्मरण करून गुरुच्या साह्याने मी बाण ओढीन. लक्ष बाण योजीन अलक्षी जाईन एका पळे. एका पळात लक्ष लावेन आणि जे अलक्ष आहे म्हणजे जे दिसत नाही, अदृश्य आहे, तिथे मी बाण वेधून एका पळाने तिथे पोचेन. अखंड सोहळा भोगीन उन्मनी संगे वेळोवेळे. आणि हा अखंड सोहळा मी उन्मनी संगे, उन्मनी अवस्थेमध्ये वेळोवेळी भोगेन, म्हणजे मला आनंद होईल. हा अखंड सोहळा पाहताना मला आनंद होईल आणि मी ह्याचा आनंद उन्मनी अवस्थेत घेईन. उन्मनी अवस्था म्हणजे निर्विचार अवस्था असते आणि ती अनासक्त अवस्था असते. ती तुर्येपेक्षा वेगळी असते. तुर्येमध्ये माणसामध्ये आसक्ती राहून जाते आणि तुर्या अवस्था जरी पर्यंत जरी पोचला माणूस तरी पुन्हा त्याची मागे परतायची, मोहात पडायचे चान्सेस असतात. ती तुर्या, तर तीही अवस्थातील तुर्या उलटून देईल थडी रे. कारण तुर्येवरती त्यांचा विश्वास नव्हता. तुर्या काय, ती चौथी अवस्था, तीन अवस्था म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्त अवस्था नंतर ती चौथी अवस्था तुर्या आहे. ती कधी उलटून थडी देईल म्हणजे ती पैलथडीला पार करणार नाही की त्या ह्या किनाऱ्यापासून त्या किनाऱ्यावर म्हणजे भवसागर पार करण्यात ती कच्ची राहते, कारण त्याच्यामध्ये आसक्ती असते आणि त्या आसक्तीमुळे माणूस पुन्हा ती कुंडलिनी खाली येऊन जाते. आणि उन्मनीत अवस्थेत तसं नसतं. उन्मनीमध्ये पूर्ण अनासक्त असतो, पूर्ण निर्विचार असतो, निर्विकार असतो आणि अखंड सोहळा तो उन्मनीमध्येच भोगू शकतात. म्हणून नाथ महाराज म्हणतात ते अखंड सोहळा भोगीन उन्मनी संगे वेळोवेळे, तीही अवस्थातील तुर्या उलटून देईल थडीरे. दशवेद्वारी उभी गोजिरी 17वी सुंदरा, ब्रह्मा विष्णू महेश तिघे त्रिगुणाचा पिंजरा. नवद्वाराचं वर्णन पहिले सांगितलं आहे. नऊ द्वार म्हणजे 2 नाकाची छिद्र आणि 2 कानाचे, 2 डोळ्याचे, एक तोंडाचा आणि एक गुदद्वार, हे 9 द्वार आहे. म्हणजे दसवे द्वार म्हणजे ब्रह्मरंध्र. दशवेद्वारी उभी गोजिरी 17वी सुंदरा. 9 ज्ञानेश्वर म्हणतात की हे 9 द्वार रोधल्यावर, म्हणजे 9 द्वारांना बंद केल्यावर ती कुंडलिनी जी सुषुप्त अवस्थेमध्ये मूलाधारात बसलेली असते 3.5 वेटोळ्याची, ही 9 द्वारे बंद केल्यावर ती वर येते आणि दहावं द्वार म्हणजे ब्रह्मरंध्र छेदते. तर ब्रह्मरंध्र छेदल्यावर तिथे ही 17वी सुंदरा यांना दिसते. 17वी सुंदरा म्हणजे तिथे एक अमृत तळं आहे. त्या अमृताचं प्राशन करायकरता, तो अखंड सोहळा भोगण्याकरता ते उन्मनी संगे वेळोवेळे राहण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे उन्मनी अवस्थेत राहण्याचा प्रयत्न करतात. ब्रह्मा विष्णू महेश तिघे त्रिगुणाचा पिंजरा. ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिघे जण त्रिगुण म्हणजे सत्व रजतम याचा पिंजरा आहे. ब्रह्मा म्हणजे सत्व आणि विष्णू म्हणजे रज आणि महेश म्हणजे तमोगुण असं म्हटलं जातं. चारी वाचा रुद्र तियेचा नातू. चारी वाचा म्हणजे परापश्यंती, मध्यमा वैखरी आणि रुद्र तियेचा नातू. तियेचा नातू म्हणजे तिचा नातू आहे. कुणाचा? मूळ मायेचा. रुद्र तियेचा नातू जाण की खरा, तो विष्णूचा बाप त्याची भेटी होईल कधी रे. ब्रह्मा हा जो आहे विष्णूचा बाप मानला जातो आणि त्याची केव्हा भेट, ब्रह्म म्हणजे केव्हा त्याची केव्हा भेट होईल. विष्णू पिता ब्रह्मयाचा, ब्रह्माचा पिता विष्णू आहे आणि विष्णू पण ब्रह्माचा बाप आहे, कारण विष्णूच्या नाभिकमलातून ब्रह्माची उत्पत्ती झाली आहे. विष्णू ब्रह्माचा बाप पण आहे, कारण आदिमाया आणि आदिशक्ती आणि शिवाच्या योगानी, शिवा आणि शिवच्या योगानी यांची उत्पत्ती झाली आहे. म्हणून ते विष्णूचा बाप ब्रह्मा आणि ब्रह्मा आणि ब्रह्माचा बाप विष्णू असा आहे. आणि विष्णूचा ईश्वर आजा म्हणजे ईश्वर त्याचा विष्णूचा चा आजोबा आहे. मूळ मायेचा पुत्र जाण ओंकार नाही तुझा. मूळ माया जी आदिमायेचं मी वर्णन केलं आहे तिचा पुत्र हा ओंकार आहे आणि ओम दुसरा पुत्र नाही. परवस्तूची कन्या माया ग्रासून लावी ध्वजा. परवस्तू म्हणजे परब्रह्म, ब्रह्मा म्हणजे त्याची कन्या, ब्रह्माचीच रचलेली ही माया आहे आणि ती मायाने सगळ्यांना ग्रासून टाकते आणि भ्रम उत्पन्न करते आणि तिथे ती पताका आपली लावते. तर पुन्हा पुन्हा कुंडलिनीला म्हणजे जी सहस्त्रार भेदून गेलेली असते ती पण पूर्ण विमळ ब्रह्मापर्यंत पोचू नाही पावत आणि तिला जो आहे ती माया ग्रासून टाकते, पुन्हा खाली येते. म्हणून हे असंच चालत राहतं. पण सद्गुरू कृपा असली तर हे असं होत नाही आणि ती स्थिर राहते. जीवन कला जी रसने वीण मी प्राशन तिचे करीरे, म्हणजे ही जी 17वी सुंदरा जे अमृत तळं होतं तिथे अमृताचे प्राशन, रसने वीण म्हणजे जीभ नसताना तिथे माझे म्हणजे इंद्रिय पंचेंद्रिय काम करत नाही आहे, कर्मेंद्रिय काम करत नाही आहे आणि यांना सगळ्यांना स्थूल देहाला बाजूला ठेवून हे सगळं महाकारण देहामध्ये चाललेलं आहे. तेव्हा तिथे रसना म्हणजे जिव्हा असण्याचा प्रश्नच नाही आहे आणि तरी मी त्याचे प्राशन करतो आहे, म्हणजे मी तिला पितो आहे, त्या अमृताला पितो आहे. परपरती परवस्तू शुद्ध चैतन्य डोळा पाहीन. परावाणी आणि परवस्तू म्हणजे परब्रह्म हे शुद्ध चैतन्य. परावाणी म्हणजे तिथे मुके राहून म्हणजे काही बोलत बोलायचे नाही, शब्दे वीण संवादू, ती जी भाषा आहे म्हणजे परेचे बोलणे तिथपर्यंत पोचते आणि परब्रह्म शुद्ध चैतन्य हे मी माझ्या डोळ्यांनी पाहेन. आणि हे कुणाच्या कृपेने? सद्गुरुनाथांच्या कृपेने पाहिने. नाथाचा करमस्तकी असता म्हणजे नाथांचा हात माझ्या डोक्यावर असताना पर्वत फोडून जाईन, म्हणजे मला नाथांचा हात माझ्या डोक्यावर असेल म्हणजे नाथांचा आशीर्वाद असेल, सद्गुरुनाथा नरहरीनाथाचा आशीर्वाद असेल तर मी हे पर्वतसुद्धा फोडून जाऊ शकतो. आणि नरहरीनाथाचा आशीर्वाद म्हणजे जे आपले सद्गुरू असतात त्यावेळेला शक्तिपात करतात आणि तेव्हा ती ऊर्जा आपल्या शरीरामध्ये येते, तेव्हा योगी चैतन्य जागृत होतं आणि तेव्हा त्याला इतकी शक्ती मिळते की तो पर्वतही फोडून जाऊ शकतो. नरहरी कृपे काय उणे आज महिपती मीच होईन. म्हणजे त्यांना इतका विश्वास होता महिपतीनाथ महाराजांचा की नरहरीच्या कृपेनी, नरहरीनाथांच्या कृपेनी मला काय उणे, मला काही कमी आहे का, आज महिपती मीच होईन, महिपती मीच होणार आहे. आणि जन्म मरण येर धारा नाही काळ आला हरी रे. म्हणजे आता मी जन्ममरणातून मुक्त होऊन जाईन, मला मोक्ष मिळेल आणि काळ जरी आला तरी माझं काही बिघडणार नाही आणि जन्ममरणापासून मला मुक्ती मिळेल. हे महिपतीनाथ महाराजांनी आपले महिपती कसा होईन याचे वर्णन केले आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय. मानेल ती सुखे घ्यावे त्याचा तोची करविता, आपली ते माईक वार्ता. जय जय रघुवीर समर्थ.